दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील चेंदवण गावातील नाईकनगर येथील सिद्धिविनायक उर्फ पक्या अंकुश बिडवलकर सोबत घडलेल्या भयानक प्रकरणाने राज्यात एकच खळबळ उडवून दिली आहे. सिंधुदुर्गातही बीड पॅटर्न आल्याचा दावा आता करण्यात आला आहे. यावरून ठाकरे शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आमने सामने आली आहे. माजी आमदार वैभव नाईक यांनी यावरून गंभीर आरोप केले आहेत. सिद्धिविनायक उर्फ पक्या अंकुश बिडवलकर याला कुडाळमध्ये दोन वर्षापूर्वी अपहरण करून लाथाबुक्क्यांनी बेदम करून जीवे आले होते. यानंतर त्याचे सातार्डा सावंतवाडी येथील स्मशानभूमीत जाळून त्याची विल्हेवाट लावण्यात आल्याचे पोलीस तपासात पुढे आले आहे. यावरून आता ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी हल्लाबोल करताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसह भाजपच्या नेत्यांवर गंभीर आरोप केले आहेत. बिडवलकरला फक्त बावीस हजार रुपयांच्या व्यवहारातून मारण्यात आल्याचा आरोप वैभव नाईक यांनी केला आहे. याबाबत त्यांनी या प्रकरणातील संबंधित तरुणाचा नग्न अवस्थेतील व्हिडिओ फेसबुक पेजवरून शेअर केला आहे. हत्या करणारा आरोपी हा शिंदे गटाचा पदाधिकारी असून त्याला स्थानिक आमदार वाचवत आहेत, तसा ते प्रयत्न करत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. तर आरोपीचा शिंदे गटातील तो आका कोण असा सवाल करताना पोलिसांनी चौकशी करावी अशी मागणी केली आहे. हे प्रकरण आता चांगलेच तापले असून लवकरच आका देखील सापडेल अशी आशा व्यक्त होत आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.